विकासाच्या बाबतीत जर पाहायचं असेल तर आतापर्यंत जे मुख्यमंत्री झाले त्या सगळ्या मुख्यमंत्र्यांमध्ये टॉपचं काम या ठिकाणी devendra fadnavis यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
devendra fadnavis साहेबांचं कार्य maharashtraचे मुख्यमंत्री म्हणून अत्यंत चांगलं काम devendra fadnavis साहेबांनी स्वतःच्या कार्यकाळामध्ये केलेलं आहे.
devendra fadnavis साहेब यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर असा नेता maharashtraला होणे नाही, असा मुख्यमंत्री होणे नाही. कारण शेतकऱ्याच्या बाबतीत त्यांनी जे काम केलं, गावागावामध्ये आपण त्याला म्हणूया नदी खोलीकरणाचं, पाणी सिंचन योजनेचं हे जे काम केलेलं आहे त्या मुख्यमंत्री साहेब असताना त्यांनी ते अंमलात आणलं आणि ते केलं. हे फार मोठं काम त्यांनी maharashtraमध्ये केलेलं आहे आणि त्यामुळे जो शेतकरी वर्ग आहे तो शेतकरी वर्ग त्यांच्यावर फार खुश आहे आणि त्यामुळे गावात जलसिंचन योजनेचं जे काम झालं त्यामुळे आनंदित पण आहे आणि त्यामुळे गावागावाचं उत्पन्न पण वाढलेलं आहे.